मंडळी, आज ना मार्केटमधून ताजे ताजे पापलेट आणले आणि भरलेलं पापलेट म्हणजे मासेप्रेमींसाठी अगदी पर्वणीच होय. तर चला आज आपण करूयात भरलेलं पापलेट, पण केळीच्या पानातलं वाफवलेलं आणि छान कुरकुरीत तळलेलं पापलेट. छान स्वच्छ करून असे भरण्यासाठी कट मारून घेतले. आता आपण याचं वाटण तयार करूयात. अगदी मार्केटमधला सुगंधित पुदिना घेतला, थोडीशी कोथिंबीर घेतली, ओलं खोबरं घेतलं, त्याचप्रमाणे अद्रक, लसूण, चार ते पाच हिरव्या मिरच्या आणि काळी मिरी घेतली. वरतून मीठ घातलं आणि खलबत्त्यामध्ये छान जाडसर असं कुटून घेतलं. तुम्ही मिक्सरमध्येही कुटून घेऊ शकता बरं. एक अर्धा लिंबूही पिळून घ्या त्यामध्ये. खरं पाहता मला तर खलबत्ताच अगदी सोयीस्कर वाटतो, म्हणून मी बऱ्याचदा खलबत्त्यातच सगळी जिन्नस कुटून घेते. आता हे जाडसर वाटण या पापलेटमध्ये छान भरून घ्यायचा. या वाटणाचा अगदी खूप सुंदर असा सुगंध सुटलेला आहे. आता स्वच्छ धुतलेल्या केळीच्या पानामध्ये हे पापलेट मी धाग्याच्या साहाय्याने मस्त बांधून घेतलेलं आहे. आता एका भांड्यामध्ये मालवणी मसाला घ्यायचा, लाल तिखट घ्यायचं, हळद पावडर, मीठ, आलं लसणाची पेस्ट, लिंबाचा रस घालायचं, पाणी घालून हे छान असं मिश्रण करून घ्यायचं आणि या पापलेटला छान लावून घ्यायचं. आतल्या बाजूनही छानसं चोळून घ्यायचं आणि आतमध्ये पुन्हा हा मसाला भरून घ्यायचा. आजकाल ना बाबा प्रत्येकाचे अगदी वेगवेगळे नखरे आहेत. कुणाचं डाएट असतं, कुणाला चमचमीत खायला आवडतं. तर ज्यांना डाएट आहे ना त्यांना हा केळीच्या पानातला वाफवलेला पापलेट अगदी उत्तम. आणि ज्यांना चमचमीत खायची सवय त्यांना द्या ना असा मस्त चमचमीत फ्राय करून. दोन तव्यामध्ये मी तेल घातलेलं आहे आणि एका बाजूला हा केळीच्या पानातला स्टीम करायला ठेवलेला आहे आणि दुसरा पापलेट दुसऱ्या तव्यामध्ये मी आता छान तळून घेणार आहे. या दोन्ही पापलेटची चव अगदी अप्रतिम लागते बरं. कधी कधी आपल्याला एकाच प्रकारच्या रेसिपी करून आणि खाऊनही कंटाळा येतो, म्हणून अशा वेगवेगळ्या प्रकारच्या नेहमी ट्राय करायच्या. जर तुमच्याकडे हळदीचं पान असेल ना तर त्या हळदीच्या पानामध्येही ही रेसिपी करून पहा, अगदी अप्रतिम चव लागते. त्या हळदीच्या पानातली टेस्टही त्यामध्ये उतरते. तर चला इथे आपले दोन्हीही भरलेले पापलेट तयार आहे. या भरलेल्या पापलेटबरोबरच मी या पापलेटचं कालवणही आज तुम्हाला करून दाखवणार आहे. या पापलेटच्या कालवणाचा व्हिडिओ मी आधीच बनवलेला आहे, पण या भरलेल्या पापलेटच्या रेसिपीबरोबर मी तुम्हाला आज तो दाखवत आहे.
कालवणाच्या वाटणासाठी मी इथे लाल मिरच्या आणि धने आधीच भिजत घातलेले. त्यामध्ये आपण घालणार आहोत आलं, लसूण, हिरवी मिरची, पुदिन्याची पाने, कोथिंबीर, त्याचप्रमाणे थोडीशी चिंच घालायची, एक मोठा टोमॅटो घालायचा, एक कांदा घालायचा आणि ओलं खोबरं घालायचं. आता हे सगळे जिन्नस मिक्सरमधून छान बारीक पेस्ट करून घ्यायची. आता फोडणीला घालूयात राई, थोडा लसणाच्या पाकळ्या टेचून घालायच्या, कढीपत्ता घालायचा, त्याचप्रमाणे मालवणी मसाला घालायचा आणि हा मसाला या तेलामध्ये छान परतून घ्यायचा. तुम्ही इथे फोडणीला जिरंही घालू शकता. आता मी यामध्ये तयार केलेलं वाटण घालणार आहे. हे वाटण या तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं. आता घालूयात गरम पाणी. गरम पाणी घातल्यामुळे तेलाची तरी छान सुटते. आता वरतून थोडासा कोकम घालूयात, हळद पावडर घालूया, मीठ घालूयात. या रस्स्याला छान उकळी आलेली आहे. आता यामध्ये घालूयात पापलेटचे तुकडे. वरतून छान कोथिंबीर घालायची आणि आता हे दहा मिनिटं कालवण छान उकळून द्यायचं. आपला हा पापलेटचा रस्सा तयार झालेला आहे. तर मंडळी, अशा प्रकारे हे पापलेटचं कालवण नक्की करून पहा, अगदी अप्रतिम लागते.